खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. पक्ष्यांच्या किलबिलाटाने तिला जाग आली. तिने चुळबुळ करत डोळे उघडले, पण डोळे उघडताच तिला तिच्या शरीरावर कसला तरी भार जाणवला. तिचं लक्ष आपोआप खाली गेलं, पण समोरचं दृश्य बघून तिचे डोळे मात्र रागाने लाल झाले. सम्राट तिच्या पोटाला विळखा घालून शांतपणे झोपला होता. त्याला आपल्या इतक्या जवळ बघून तिचा नुसता संताप झाला. ती एका झटक्यात त्याला बाजूला करणार तितक्यात तिला कालची रात्र आठवली. त्या माणसांचं तिच्यावर वाईट नजर टाकणं, त्यानंतर सम्राटने त्यांना कुत्र्यासारखं मारणं, सगळं काही एखाद्या चित्रपटासारखं तिच्या डोळ्यासमोर येऊन गेलं. क्षणभरासाठी पुन्हा तिच्या डोळ्यात भीती पसरली. तपस्या, हे काय चाललंय तुझं? तू कुठल्या हेतूने त्याच्या आयुष्यात आलीयस विसरलीस का? तुला तर आधीपासूनच त्याच्या या सगळ्या कामांबद्दल माहिती आहे ना? मग ज्याने तुझ्या आईला मारलं त्याच्यासाठी ही मारामारी अगदी क्षुल्लक आहे. फक्त तू हे सगळं पहिल्यांदा बघितलंस म्हणून तुला भीती वाटली, पण आता असं घाबरून चालणार नाहीये. तुला सुद्धा या सगळ्याची सवय करून घ्यावी लागेल. असं घाबरून जगण्यापेक्षा मरण बरं. ती स्वतःवरच वैतागत होती. काल आपण त्याला घाबरायला नको होतं याची जाणीव होताच ती स्वतःवरच चिडली. स्वतःवरचा राग कुठेतरी बाहेर काढायचा होता म्हणून तिने एका झटक्यात स्वतःच्या पोटावरून त्याचा हात बाजूला ढकलला आणि बाजूला सरकली. अचानक झोपेतून झटका बसल्यामुळे तो जागा झाला. पहाटे कधीतरी त्याला झोप लागली होती आणि ती झोप अजूनही त्याच्या डोळ्यांवर होती. Are you mad?
तिच्या जागी दुसरं कोणी असतं आणि त्याने जर अशा प्रकारे झोपमोड केली असती तर एव्हाना तो सम्राटच्या बुलेटचा शिकार झाला असता. पण काय करणार, समोर त्याचीच प्राणप्रिय बायको होती. त्यामुळे मनात असूनही तो तिच्यावर राग काढू शकत नव्हता. Yes, of course, I am completely mad. ती बेडवरून तशीच खाली उतरली.
रात्रीचं सगळं विसरलीस वाटतं.
नाही, मी काहीच विसरली नाहीये आणि कधी विसरणार पण नाही. इनफॅक्ट काल रात्रीमुळे एक गोष्ट कन्फर्म झाली की तुझ्या इतका निर्दयी माणूस या जगात शोधूनही सापडणार नाही. काय मिळतं रे तुला लोकांना असा त्रास देऊन? नेमकं कसलं सुख मिळतं?
तुझ्या मेंदूचे स्क्रू ढिले झालेत काय ग? मी त्यांना कशा प्रकारे मारलं हे तुला आठवतंय, पण का मारलं हे आठवत नाहीये.
पण त्याच्या या वाक्यानंतर सुद्धा तिच्या चेहऱ्यावरची साधी एक रेष सुद्धा हलली नाही. रात्रीच्या तिच्या रिॲक्शन नंतर ती सकाळी आपल्यासमोर आवाजही करणार नाही असं त्याला वाटलं होतं, पण समोरचं चित्र काही वेगळंच दिसत होतं. आठवतंय ना? चांगलंच आठवतंय. मी माझी मदत कर बोलले तेव्हा तू नाही आलास, पण जेव्हा तुझी शिकार ती लोक घेऊन जातायत असं म्हणाले ना, तेव्हा तू लगेच मदतीला आलास. अगेन तुझा सो कॉल्ड मेल इगो. तसं त्याने मनातल्या मनातच डोक्यावर हात मारला. सध्या परिस्थिती अशी झाली होती की त्याने काहीही केलं तरी तिचा त्याच्या चांगुलपणावर किंवा तिच्याप्रती असलेल्या प्रेमावर विश्वासच बसणार नव्हता आणि हे त्याला तिच्या प्रत्येक कृतीतून जाणवत होतं. त्यामुळे सगळ्यात आधी तिच्या डोक्यात स्वतःबद्दल असलेले गैरसमज काढून टाकणं त्याला आता जास्त गरजेचं वाटू लागलं. त्याने तिच्याकडे बघून एक सुस्कारा सोडला आणि काहीही न बोलता तो सरळ वॉशरूमच्या दिशेने निघाला. मला माझा मोबाईल हवाय, तेही आत्ताच्या आत्ता.
तसा तो पुढे चालायचा थांबला. त्याने मान तिरपी करून तिच्याकडे बघितलं. क्षणभर त्याची ती धारधार नजर बघून ती मनातच घाबरली. पण लगेच एक आवंढा गिळत तिने स्वतःला हिंमत दिली. काहीही झालं तरी त्याच्यासमोर तिला अजिबात कमजोर पडायचं नव्हतं.
नाही मिळणार. जे करायचंय ते करून घे.
तो तसाच बेफिकीरपणे वॉशरूम मध्ये शिरला आणि तिने वैतागतच जागेवर पाय आपटायला सुरुवात केली. ओ गॉड, नाही सोडणार मी तुला, मूर्खा कुठला. इकडे शौर्यला पण जाग आली होती. दोन्ही हातांनी डोकं गच्च पकडून तो आजूबाजूला बघू लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो त्याच्या घरी नाही तर संकेतच्या फ्लॅटवर आहे.
Good morning Shaurya.
संकेतने दोन ब्लॅक टीचे कप आणले होते.
Bad morning bro. डोकं जाम ठणकतंय म्हणून तर ब्लॅक टी आणली. हे घे, हे पी, म्हणजे रात्रीची सगळी उतरेल. दारू पण आणि डोकेदुखी पण.
शौर्याने चुपचाप त्याच्या हातातला कप घेतला. त्याचा पूर्ण चेहरा उतरला होता.
शौर्य, तुझा एक चांगला मित्र या नात्याने मी तुला आज एक सल्ला देतोय. मला वाटतंय तू त्या सम्राट खानविलकरचा नाद सोडावास आणि त्या तपस्याचा पण विचार डोक्यातून काढून टाक. त्याला मात देणं इतकं सोपं नाहीये. तुमच्या इतक्या चांगल्या प्लॅनची बँड वाजवली त्याने. त्याच्यावरूनच तू अंदाज घे अरे की तो किती वरच्या लेवलचा हरामी आहे. त्याच्याशिवाय त्याचे कॉन्टॅक्ट्स पण खूप वरपर्यंत आहेत. शौर्य, अरे इतकी सगळी इल्लीगल कामं तो कायद्याच्या नाकावर टिचून करतोय. याचा अर्थ त्याचे बरेच कॉन्टॅक्ट्स डिपार्टमेंटमध्ये सुद्धा असतील. त्याशिवाय तो कसा इतका निर्धास्त आहे? आणि अशा परिस्थितीत जर तू त्याला मात द्यायला गेलास तर तो तुझा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीये.
मग काय करू संकेत? भीतीने हातात बांगड्या भरून गप्प बसू का? आणि माझा प्लॅन फेल गेलाच नसता जर मी त्या मूर्ख तपस्यावर विश्वास ठेवला नसता. तिच्यावर मी स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला आणि तिने माझाच विश्वासघात करून त्याचा हात पकडला. याची शिक्षा तर तिला नक्कीच मिळणार. शौर्य, नक्की काय सुरू आहे तुझ्या डोक्यात? मी यावेळी सीबीआयची मदत घेणार आहे संकेत. ती लोक सुद्धा सम्राट विरुद्ध पुरावे शोधतायत. त्याचं कोणतंही इलिगल काम त्याच्या स्वतःच्या नावाने होत नाही आणि म्हणूनच तो अजून सीबीआयच्या कचाट्यात आला नाहीये. एकदा का त्याची इलिगल कामं तो स्वतःच करतो हे सिद्ध झालं ना, मग त्याचा बाप सुद्धा त्याला सीबीआयच्या इन्क्वायरीपासून वाचवू शकणार नाही. आणि एकदा का नाव खराब झालं की त्याचा बिझनेस आपोआप ठप्प होणार. यावेळी मी त्याच्या विरुद्ध असे स्ट्रॉंग पुरावे गोळा करणार आहे ना की त्याचं अख्खं खानदान सुद्धा त्याला यातून बाहेर काढू शकणार नाहीये. पोलिसांनी एकदा रिमांडमध्ये घेतलं ना की मग त्याची सगळी मस्ती आणि सगळा माज एका क्षणात उतरेल. आणि तो एकदा का कायद्याच्या कचाट्यात सापडला ना की झक मारून त्या तपस्याला सुद्धा माझ्याकडे परत यावंच लागेल. तुला खरंच वाटतंय हे सगळं होणं शक्य आहे शौर्य? गेल्या 3 महिन्यांपासून तू दिवस रात्र या मिशनसाठी काम करत होतास. अरे तुझी अर्ध्यापेक्षा जास्त सेव्हिंग्ज तू या कामासाठी खर्च केलीस, पण काय मिळालं तुला? काहीच नाही. ना तुला त्याच्या विरुद्ध पुरावे मिळाले, ना तुला तुझं प्रेम मिळालं. त्यावेळी हे शक्य झालं नाही संकेत, कारण मी चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला. पण यावेळी मात्र असं घडणार नाही. यावेळी जे काही करायचंय ना ते मी स्वतः करणार. त्याला बर्बाद करण्यासाठी मी स्वतः भिकेला लागलो ना तरी चालेल. शौर्य, मला आजपर्यंत एक गोष्ट अजिबात कळाली नाही की तू का त्या सम्राट खानविलकरचा इतका राग करतोस. बाकीची पण अनेक लोक आहेतच की जी कायद्याच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतात, पण तू फक्त त्या सम्राटच्याच मागे का लागलायस? असं काय बिघडवलंय त्याने तुझं?
तसं शौर्यच्या डोळ्यात अजूनच जाळ उतरला. काहीतरी सलत होतं त्याच्या डोळ्यात, इतकं की ज्याचा दाह त्याला स्वतःला सुद्धा सहन होत नव्हता.
शौर्य, अरे मी काहीतरी विचारतोय तुला. मला ड्युटीवर जायचंय, मी निघतो.
शौर्य उठला आणि तिथून तसाच निघून गेला. सम्राट अंघोळ वगैरे करून बाहेर आला तर ती रूममध्ये नव्हती. ते बघून त्याच्या भुवया उंचावल्या. त्याने तसाच हातातला टॉवेल तिथल्या खुर्चीवर टाकला आणि तो बाहेर आला तर ती हॉलमध्ये सुद्धा नव्हती. ते बघून तो थोडा अस्वस्थ झाला. तो तसाच पटापट चालत किचनमध्ये आला तर ती किचनमध्ये होती, काहीतरी शोधत होती. तिला बघताच तो थोडा रिलॅक्स झाला. डोंट वरी, पळून जाणाऱ्यातली नाहीये मी. आता जे काही होईल ना ते डायरेक्ट समोरासमोरच, असं बोलून ती पुन्हा काहीतरी शोधू लागली.
माझा खून करायला चाकू शोधतेस की काय?
तो तसाच हाताची घडी घालून तिथल्या दरवाजाला टेकला. नाही नाही, आज आपल्या लग्नानंतरचा पहिला दिवस आहे ना, मग म्हटलं पती परमेश्वरांसाठी नाश्त्याला काही आहे का ते बघावं. तिचा हा चांगुलपणा त्याला न पचण्यासारखा होता.
पती परमेश्वर, क्या बात आहे. एका रात्रीत एवढा बदल कसा काय झाला?
तो बोलतच आतमध्ये आला. काही बदल अचानकच होतात.
तुझ्यातला हा बदल आवडलाय मला.
तो तिच्या डोळ्यात आर पार बघत होता. तिची हाईट त्याच्यापेक्षा कमी होती, त्यामुळे तिला बघण्यासाठी त्याला नजर खाली करावी लागत होती.
तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस?
का? तुला माझ्या प्रेमावर काही डाऊट आहे का?
तो एक पाऊल पुढे सरकला. आता त्या दोघांमध्ये अर्ध्या इंचापेक्षाही कमी अंतर शिल्लक राहिलं होतं, ज्यामुळे क्षणभर तो विचलित झाला. पण तो जवळ येऊन सुद्धा ती मात्र मागे सरकली नाही. तिची नजर अजूनही त्याच्या नजरेलाच भिडलेली होती. एवढंच प्रेम आहे तर मला इथे का आणलंस? लग्न केलंस ना तू माझ्याशी? मग बायको म्हणून मानाने घरी घेऊन जायचं होतंस. लाज वाटते की काय मला बायको म्हणून घ्यायची? की स्वतःची लाज वाटते आपण एका मुलीवर जबरदस्ती करून तिच्याशी लग्न केलं याची?
त्याचं काय आहे ना, माझा माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे, पण माझा तिच्यावर थोडा सुद्धा विश्वास नाही. तुला घरी न्यायला मी काय डोक्यावर नाही पडलोय.
पण तूच तर म्हणाला होतास की प्रेम असण्याआधी विश्वास असावा लागतो. तुझा माझ्यावर विश्वास नाहीये याचा अर्थ तुझं माझ्यावर प्रेम नाहीये, बरोबर ना?
तू जे काही केलंयस त्यानंतर मी खरंच तुझ्यावर विश्वास ठेवेन असं वाटतं का तुला?
तो अजून पुढे सरकला, पण यावेळी त्याच्या स्पर्शाने ती विचलित झाली. तो नुकताच शॉवर घेऊन आला होता, त्यामुळे तिला त्याच्या बॉडी वॉशचा सुगंध येत होता. तशी ती एक पाऊल मागे सरकली. तिच्या चेहऱ्यावरचे ते गडबडलेले भाव बघून तो मात्र गालात हसत होता.
You know what Tapasya, जितकं मी तुझ्यावर प्रेम करतो ना त्याच्यापेक्षाही जास्त प्रेम तू माझ्यावर करतेस.
सकाळी सकाळी घेतलीयस का? माझ्या मनात तुझ्याबद्दल राग आणि तिरस्कार हे सोडलं ना तर बाकी काहीच नाहीये. आणि काल रात्रीचं तुझं रूप बघितल्यानंतर तुझ्याबद्दल जी काही थोडीफार सहानुभूती होती ना, ती सुद्धा आता संपल्यात जमाय.
हो अच्छा, तुझ्या मनात माझ्याबद्दल काहीच नाहीये. मग तुला माझ्या मनातलं सगळं कसं काय कळतं? आत्याला तू माझ्याबद्दल जे काही बोलली होतीस ते सगळं कशाच्या बेसवर बोलली होतीस? तुला माझ्या मनातल्या फिलिंग्स कशा काय समजल्या? कसं समजलं की सगळं असून सुद्धा मी एकटा आहे, मला प्रेमाची गरज आहे? आणि कुठल्या हक्काने तू आत्याला ते सगळं सुनावलं होतंस? शिवांगीला माझ्याजवळ आलेलं बघून तू का जेलस झाली होतीस? पायाला जखम झालेली असताना सुद्धा काय गरज होती तुला धडपडत माझ्या रूममध्ये यायची? तुला तर फक्त पुरावे गोळा करायचे होते ना, जे काम तर तू करत होतीस. मग माझ्या पर्सनल लाईफमध्ये दखल द्यायची तुला काय गरज होती? मी शिवांगीसोबत लग्न करो नाहीतर अजून कुणासोबतही करो, तुला काय इतका त्रास होत होता?
तो एक एक पाऊल पुढे टाकत बोलत होता आणि ती एक एक पाऊल मागे सरकत फक्त त्याच्याकडे बघायचं काम करत होती. तो सुद्धा माझ्या प्लॅनचाच एक भाग होता. मला तुला दाखवायचं होतं की मी तुझ्यासाठी काहीतरी फील करते.
हो अच्छा, म्हणजे मी दुसऱ्या कोणत्याही मुलीला जवळ केलं तरी तुझ्यावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही, असंच ना?
माझ्यावर का परिणाम होईल?
फाईन, ठीक आहे. मग आज मला पण बघायचंच आहे की खरंच तुझ्यावर काही परिणाम होतोय की नाही. तू तुझ्याकडून नक्की शुअर आहेस ना की तुझ्या मनात माझ्याबद्दल फक्त तिरस्कार आहे, प्रेम वगैरे काही नाहीये?
एकच गोष्ट 10 वेळा बोलायला लावू नकोस. या जन्मात काय, पुढच्या 10 जन्मात सुद्धा मी कधीही तुझ्यावर प्रेम करणार नाहीये, कारण तू त्या लायकीचाच नाहीयेस.
ओके, मग मी आता तेच करणार जे मी आजपर्यंत कधीच केलं नाही. आता बायको तर मला नवरा म्हणायला तयार नाही, पण मग नवऱ्याच्या काही शारीरिक गरजा असतातच ना, मग त्या इकडून नाही तर तिकडून पूर्ण तर करायलाच हव्यात.
तसं तिने जागेवर हाताची मूठ वळवली. मनात काहीतरी जळत होतं, पण ते काय होतं ते कळत नव्हतं.
बाय the way, एवढा चांगला वर्जिन नवरा मिळत होता तुला, पण तू तो नाकारलास. Bad luck.
तो जाता जाता एकदम तिच्या जवळ गेला आणि गालातच हसत पुन्हा बाहेर निघून गेला. तो जाताच मात्र तिने पुन्हा एकदा त्याला मनातल्या मनात शिव्या द्यायला सुरुवात केली.